नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 13 नोव्हेंबर वार गुरुवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 226, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक 232, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 508, किमान दर 240, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 224, किमान दर 500, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 540, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 392, किमान दर 40, कमाल दर 560, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 22,651, किमान दर 50, कमाल दर 751, सर्वसाधारण दर 511 रुपये कॅरेट.